मत मंत्री असताना व्यक्त करणं हे योग्य नाही एसआयटीचा अंतिम निर्णय आल्यानंतर याच्यावर योग्य ते आम्ही नक्की बोलू करण्यात आले त्यामुळे योग... रोज सकाळी एकनाथ शिंदेसाहेबांची बदनामी करतात तेव्हा रोज माफी मागणार का ते म्हणजे ज्यावेळी स्वतःची बदनामी झाली असं वाटतं तेव्हा समोरच्या माफी मागायची आणि रोज सकाळी उठून एकनाथ शिंदेसाहेबांना बदनाम करण्याचं कटकारस्थान करायचं ही दुटप्पी भूमिका आहे तशी मराठीच्या बाबतीमध्ये देखील घेतली गेली पुण्यामध्ये पंचवीस वर्षीय त्यांनी आणखी वाढणार नाही या बाबतीमध्ये असं जर कृत्य निज कृत्य त्यानं केलं असेल तर त्याला शंभर टक्के कडक शिक्षा होईल कडक त्याच्यावर कारवाई होईल आणि या संदर्भातली घटना परत घडू नये यासाठी पोलीस योग्य तो बंदोबस्त करतो टीझर मुळे मतं वाढतं अशातला भाग नाही शेवटी त्यांनी एखाद्या मुद्द्यावर एकत्र येण्यापेक्षा महायुतीमध्ये ज्यावेळी ते किंवा महाविकास आघाडीमध्ये एकत्र येतील त्यावेळी त्याच्यावर चांगल्या पद्धतीने अजून चर्चा करू कारण त्यांची आघाडी होत असताना नुसतं मनसे त्यांच्यासोबत नाही आहे त्यांच्याबरोबर काँग्रेस देखील आहे ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायमस्वरूपी हिनपातळीवर जाऊन अपमान केलेला आहे आणि अशा महाविकास आघाडीच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये राजसाहेब येतील की नाही याच्याबाबत बोलणं त्यांच्या निर्णयानंतर ठरेल परंतु मी अजून एक सांगतो की ज्या पक्षानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला आहे अशा पक्षासोबत आघाडी मनसेची होईल असं मला वाटत नाही पोलीस कारवाई करतील ना अशा पद्धतीची मगरुरी जर कोण करत असेल आम्ही अनेक वेळा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये बहुभाषिक राहतात सगळ्या भाषांबद्दल आम्हाला आदर आहे परंतु आमची मायबोली मराठी आहे मायबोली मराठी असल्यामुळे मराठी भाषेवर आणि मराठी माणसावर जर अन्याय करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर शिवसेना देखील त्याला त्याच पद्धतीनं उत्तर दिली समन्वय समितीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातो विरोधकांकडनं त्या बाबतीतली स्ट्रॅटेजी आपल्या आमदार महोदयांची कशी असावी आपण सत्य कसं समोर मांडावं याबाबत सांगोपागी चर्चा झाली महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था लढाव्यात अशा पद्धतीची चर्चा जा झाली त्याच्यामुळं महामंडळ वाटप करण्याचा अधिकार समन्वय समितीला नाही त्याचा निर्णय तीन नेते घेतील त्याच्यामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदेसाहेब असतील बीजेपीतून माननीय देवेंद्रजी निर्णय घेतील एनसीपी इतना अजीत ज्यादा निर्णय की थी जिस तरह से मेरा रूप में पहले एमएनएस भारतीयों को घटना सामने आई कल परसों की घटना है जब शिवसेना के पूर्व सांसद राजेश चैन ने अपने दफ्तर में बुलाकर एक गैर मराठी व्यक्ति को जो दुकान जिसको वहां पर थप्पड़ मरवाया उससे माफी मंगवाई जबरन उसको मुद्दा बनाया जा रहा है कि ये हमेशा ऐसी क्यों दादाई कर रहे हैं अगर ठीक है भाषा का सम्मान तो है लेकिन इस तरह से कानून हाथ में लेना कितना जायज और जायजा कानून हाथ में लेना ये गलत बात है मराठी के ऊपर अगर अन्याय हो रहा है तो उसके ऊपर भी कार्रवाई हो सकती है जो मैंने बोला कि महाराष्ट्र में एक परंपरा है बहुभाषीय परंपरा है लेकिन मराठी हमारी माय बोली है अगर मराठी के ऊपर अन्याय हो जाता है तो हम भी आ, सह नहीं सकते लेकिन कानून को हाथ में लेना आ, और एंड ऑर्डर बना के रखना यह अच्छी बात नहीं ठाकरे परिवार जिस तरीके से एक इकट्ठा आने की बात सामने आ रही है दोनों दो ही पार्टियों की तरफ से यूजीपी की तरफ से एफएनएस की तरफ से टीजर लॉन्च किए जा रहे हैं अब, अभी कल जो एक नहीं तरफ... एक तो थाक, दोनों ठाकरे भाई का भाइयों का यह सवाल है उनको इसका जवाब देना पड़ेगा लेकिन मुझको जितनी राजनीति समझती है तो वो सिर्फ उबाठा के साथ की अलायंस नहीं है वो महाविकास आघाड़ी के साथ की अलायंस होगी राज साहब ठाकरे का एक स्वतंत्र विचार है और जिन लोगों ने स्वतंत्रवीर सावरकर जी का अपमान किया है उनके साथ साहब जाएंगे ये मुझको नहीं लगता उस जिसने ये नीच कृत्य किया है उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होगी एस आई टी ने पूरा अहवाल देने के बाद ही इसके ऊपर बोलना उचित रहेगा क्योंकि ये जो इंक्वायरी चालू है तो अभी भी चालू है और जब इंक्वायरी चालू रहती है तब मिनिस्टर ने उसके ऊपर बात करना उचित बात नहीं है जब पूरा अहवाल आएगा तब उसके ऊपर बात नहीं माफी भी पी मांगने की कोई जरूरत नहीं है अगर माफी मांगनी चाहिए तो रोज सुबह एक नाथ शिंदे साहब के ऊपर जो टीका टिप्पणी होती है उन्होंने भी माफी मांगी है और ग्रामीण किसानों की मुद्दा उठाया उन्होंने कहा एक तो राहुल गांधी जी ने महाराष्ट्र के बारे में महाराष्ट्र के आ, फार्मर के बारे में जो जो बोला है वो बहुत ही जल्दी बोला है अभी तक वो कहाँ थे जब आपत्ति आती है जब नेचुरल कैलिमिटीज आती है तब ये सब लोग कहाँ रहते हैं महाराष्ट्र में जो महायुति का सरकार है व पुरे फार्मर लोगो काही सरकार आहे उनके उन्नती के लिए काम करेल अनिल परब करता इलेक्ट्रिक बस गाड्या विरोधकांचा हा उद्योगच आहे की फक्त आणि फक्त त्यांना सत्तेतनं बाजूला केलेल्या पन्नास आमदारांवर बोलावं आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांवर बोलावं हे त्यांचं फर्स्टेशन आहे त्यांना एवढं मनावर तुम्ही घेऊ नका और एवडो महत्व विदेश लाया नहीं मेरे ख्याल से विधान परिषद विधान परिषद की लोक प्रतिनिधि मनीषा ताई ने ये सवाल उठाया था उसके बारे में मुख्यमंत्री महोदय और उप मुख्यमंत्री ने जांच करने की उनको वचन दिया दिश्वासन उद्धव ठाकरेंमुळे त्यावेळी सत्ताधारी पक्षातल्या सगळ्याच मंडळींचं असं म्हणणं होतं तत्कालीन मुख्यमंत्र्यांचं की मी मुख्यमंत्री आहे म्हटल्यानंतर मुंबई महानगरपालिका माझ्या हातामध्ये असली पाहिजे पुणे महानगरपालिका माझ्या हातामध्ये असली पाहिजे कोल्हापूर महानगरपालिका ताकद असो नसो माझ्या हातामध्ये असली पाहिजे मग ताकद नसताना महानगरपालिका हातामध्ये कशी ठेवायची तर आपल्याला जे अधिकार आहेत मुख्यमंत्री म्हणून त्याच्यामध्ये सगळ्या वॉर्डमध्ये फेररचना करायची दोनचे चार करायचे चारचे दोन करायचे दोनाचा एक करायचा प्रभाग रचना माझ्याकडे रत्नागिरीमध्ये जर बघितले तीसशे बत्तीस झाली काही ठिकाणी बत्तीसशे अडतीस झाली हे सगळं काही लोकांनी ठरवून घेतलेलं लो होतं कारण वन साईड मीच पाहिजे मी मुख्यमंत्री आहे आणि मलाच महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर अशा पद्धतीची कार्यप्रणाली करून खोटं काहीतरी करून ह्या सगळ्या निवडणुका जिंकायच्या होत्या आणि म्हणूनच ही प्रभाग रचना किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या त्याच्यामुळंच आता निवडणुका पुढे गेल्या आता सुप्रीम कोर्टातल्या विषयाच्या संदर्भातली चर्चा असं पोडियमवर येऊन करणं योग्य नाही सुप्रीम कोर्टामध्ये आमची बाजू भरभक्कम आहे आम्ही ती मांडलेली आहे आणि आम्हाला न्याय मिळेल याची खात्री आहे धन्यवाद